केंद्र सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली येत कापसावरील आयात कर रद्द करण्याचे ठरवले आहे आणि भारतातून परदेशात निर्यात होणारा जो माल आहे त्याच्यात त्याच्यावर अमेरिकेने पन्नास टक्के टॅरिफ म्हणजे कर रद्द लावलेला आहे. यामुळे देशभरातील कापूस उत्पादक शेतकरी असेल, मका उत्पादक शेतकरी असेल, गहू असेल, म धान भात वगैरे असेल, या सर्व शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होऊन आत्महत्या करण्याची वेळ या अमेरिकेच्या दबावाखाली येणार आहे. यामुळे संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने देशभरात आज या कायद्याच्या विरोधात कायदा जाळणे, आंदोलने करणे हे ठरवण्यात आलेले होते. त्यानुसार नवापुरात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देत केंद्र सरकार आणि अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांचा निषेध करण्यात आला आणि कापसावरील जे आयात कर रद्द करण्यात आलेला तो रद्द करण्यात यावा आणि अमेरिकेने जो टॅरिफ कर जो पन्नास टक्के लाव लादलेला आहे तो सुद्धा रद्द करण्यात यावा. तसेच शेतीमालाला हमीभावानुसार भाव देण्यात यावा, सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे. त्याच्यानंतर सत्यशोधक शेतकरी सभेला नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चाला आता तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि या बिडार महामोर्चाला लेखी दिलेलं जे आश्वासन आहे त्याची अंमलबजावणी अजूनसुद्धा झालेली नाही, ती अंमलबजावणी करण्यात यावी. पिढ्यानपिढ्या आदिवा आदिवासीची वन जमीन कसतायत त्यांना सातबारा उतारा देण्यात यावा. जनसुरक्षा कायदा हा रद्द करण्यात यावा. यासह अनेक एकूण त्रेपन्न मागण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे.